मी बुद्धिस्ट असलो तरी सर्व धर्माच्या लोकांचा आदर करतो आणि घटनेमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी सर्व धर्मांना आपल्या धर्मासाठी अधिकार दिला आहे. तर राम मंदिर मूर्ती प्राण प्रतिष्ठान समारोपाचं मला निमंत्रण आल्यास मी नक्की जाणार, असं केंद्रीय राज्यमंत्री रामदास आठवले म्हणाले. ते यवतमाळ इथं बोलत होते.
नाही, मला निमंत्रण आलं तर जाय ना बाबा. एक तर मी जरी बुद्धिस्ट असलो, मी आंबेडकराईट असलो, तर आंबेडकराईट असणं म्हणजे सर्व धर्मांच्या लोकांचा आदर करणं आणि घटनेमध्येच बाबासाहेब आंबेडकरांनी सर्व धर्मांना आपापल्या धार्मिक संस्था चालवण्याचा अधिकार दिलेला आहे, आपली आपली मंदिरं बांधण्याचा अधिकार दिलेला आहे. त्यामुळं गेले गेले अनेक वर्ष हिंदू समाजाच्या मनामध्ये जे एक हे होतं की आमची ती राम जन्मभूमी आहे आणि कोर्टानेही, सुप्रीम कोर्टाने त्याचा सगळा विचार करून निर्णय चांगला दिला. त्यामध्ये मुस्लिम समाजाने त्याला सहकार्य केलं, कुठेही कसलाही एक आंदोलन कुठे झालं नाही. आणि मुस्लिम समाजासाठी पाच एकर जागा तिथून काय अंतरावरती देण्यात आलेली आहे. त्या ठिकाणी मस्जिद त्यांनी मुस्लिम समाजाने बांधावी अशा पद्धतीची आपली सूचना आहे. तर जर मला निमंत्रण आलं तर मी जाईन. अनेक ठिकाणी जसे आमच्या बाबा बाबासाहेबांच्या जयंतीला सगळे नेते जयंतीसाठी येतात, आमच्या बुद्ध विहारामध्ये ते सगळे येतात. याचा अर्थ ते लगेच बुद्ध झाले असं होत नाही आहे. परंतु काल आम्ही नरेंद्र मोदीजींना भेटलो, आमचं एक भिक्खूंचं शिष्टमंडळ आणि एक बौद्ध भिक्खू समिट नावाचं एक समिट जो आहे विज्ञान भवनमध्ये घेण्यासाठी आपण यावं आणि त्याचं उद्घाटन करावं अशा पद्धतीचे पत्र त्यांना आम्ही काल दिलं आणि जवळजवळ वीस पंचवीस मिनटं त्यांनी आमची चर्चा केली आणि त्यांनी बौद्ध भिक्खू माझा सन्मान करतायत याचा मला आनंद आहे. कारण ते म्हणाले की माझा बुद्ध धर्माशी माझ्या गावाचा जवळचा संबंध आहे. त्यांचं वडनगर जे गाव आहे, या वडनगर या गावामध्ये त्यांनी सांगितलं की चायनांच्या जिनपिंगचा त्यांना एकदा फोन आला, म्हणजे ज्यावेळेला आपले संबंध चांगले होते चौदाच्या त्या ते पंतप्रधान झाल्यानंतर, आणि ते म्हणाले की मी एक पुस्तक वाचलेलं आहे की त्यामध्ये वडनगर या ठिकाणी होयनसंग नावाचे बौद्ध भिक्खू गेले होते आणि वडनगरमध्ये दहा हजार भिक्खूंना ट्रेनिंग देण्याचं सेंटर होतं आणि त्या ठिकाणी होयनसिंग अनेक वर्ष राहिले होते. आणि तिथं मग ते मोदीजी म्हणाले की ते उत्खनन मी केल्यानंतर तिथं मला बुद्धाचे अवशेष मिळाले. त्यामुळं बुद्धाचा आणि माझा, मी जर हिंदू असलो तरी बुद्धाच्या फिलॉसॉफीबद्दल मला आदर आहे, जगालासुद्धा त्यांच्या शांतीचा संदेशाचा रिस्पेक्ट आहे. आणि ते म्हणाले की मला त्या जिनपिंग यांनी तर सांगितलं की वडनगरचा इतिहास मी हुईनसिंग यांच्या पुस्तकामध्ये वाचलेला आहे आणि ते गाव तुमचं आहे. आणि त्यांनी ही माहिती दिली की जिनपिंग असं म्हणाले की होयनसंग जे आहे ते तिथून चायनामध्ये गेल्यानंतर ते त्यांच्या गावात राहिले. जिनपिंग यांचं जे मूळ गाव आहे त्यांच्या गावात ते राहिले आणि त्यांचा डेथ त्या ठिकाणी झाला. तर आपल्या दोघांचा फार जवळचा संबंध आहे असं असं त्यांनी त्यांना फोनवर ते बोलले होते. आणि नंतर चायनामध्ये ज्यावेळेला ते प्रधानमंत्री झाल्यावर गेले त्यावेळेला त्या गावामध्ये जिनपिंग यांनी त्यांचा सन्मान केलेला होता. तर मी नक्की त्या कार्यक्रमाला येईन असं ते म्हणालेले आहे. त्यामुळं तो एक कार्यक्रम आमचा एक शांतीसाठी आम्ही तो कार्यक्रम ठेवणार आहे.